सांगली शहरात पुन्हा एकदा करोनाचा शिरकाव. विश्रामबाग परिसरातील एका दाम्पत्याला करोनाची लागण झाल्याचे स्पष्ट झालेले आहे. दोघांचीही तपासणी करण्यात आली असून त्यांचे नमुने पुण्याला पाठवण्यात आलेले आहेत. दोघांचीही प्रकृती सामान्य असल्याचे सांगितले जात आहे. सांगली शहरातील उस्मानाबाद परिसरात एक पुरुषास सर्दी खोकल्याचा त्रास होता, त्यामुळे त्यांची करोना चाचणी करण्यात आली. त्याचबरोबर त्यांच्या पत्नीचीही चाचणी करण्यात आली. आज त्यांचे अहवाल कोविड पॉझिटिव्ह असे आलेले आहेत. दोघांनाही कोविडची लागण झाल्याचे समजतात महापालिका आरोग्य यंत्रणा सतर्क झाली. महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील यांनी या रुग्णांची भेट घेतली, त्यांचे रिपोर्ट तपासले व गेल्या महिन्यातील माहितीही त्यांच्याबाबतची घेतली. त्यातील पुरुष रुग्णाला सर्दी खोकल्याचा त्रास असल्याचे दर्शनास आले. त्यांची करोना तपासणी करण्यात आली, मात्र त्यांच्या पत्नीला कसलाही त्रास नसताना त्यांचा अहवाल देखील करोना पॉझिटिव्ह हा आलेला आहे. घरात दोघेच राहतात, तरीही महापालिकेच्या आरोग्य विभागाने परिसरातील आजूबाजूच्या नागरिकांचा सर्वे केला आणि इतर कोणाला कोणते त्रास आहेत का याबाबतची चौकशी केली. या दाम्पत्याला कोविडचा नव्या प्रकारची लागण झाली आहे का हे स्पष्ट झालेले नाही. त्यांचे नमुने तपासणीसाठी पुण्याला पाठवण्यात येणार आहेत. त्याचा अहवाल थोड्या दिवसात मिळेल. त्यानंतर हा कोणत्या प्रकारचा करोना आहे हे स्पष्ट होणार आहे.